प्रभूचे स्तुती असो, प्रभूच्या नावाला धन्यवाद असो. देवाचे प्रियजन हो, पुन्हा एक वार मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. ज्यावेळेस मी पुष्कळ लोकांशी संपर्क केला, त्यांच्याशी संपर्क आला आणि पुष्कळसे लोक विनंती करत आहेत, पुष्कळसे लोक देवाकडे काकुळतीने याचना करत आहेत ह्यासाठी की त्यांना संतती प्राप्त व्हावी, लेकरं असावे. देवाचे प्रियजन हो, काळजी करू नका. ज्यावेळेस परमेश्वराने आम्हा मानवाची निर्मिती केली, त्यावेळेस परमेश्वराने त्यांना आशीर्वाद दिला आणि तो आशीर्वाद कोणता दिलेला आहे तर उत्पत्ती, आपल्याकडे पवित्र शास्त्र असते, ते तुम्ही माझ्याबरोबर उघडा. उत्पत्तीचं पुस्तकाचा पहिला अध्याय आणि अठरा अठ्ठावीस सत्तावीस आणि अठ्ठावीस या वचनामध्ये असं म्हटलेले, देवाने आपल्या प्रतिरूपाचा मनुष्य निर्माण केला, देवाचे प्रतिरूप असा तो निर्माण केला, नर व नारी अशी ती निर्माण केली. देवाने त्यास आशीर्वाद दिला. देव त्यास म्हणाला, फलद्रूप व्हा, बहुगुणित व्हा, पृथ्वी व्यापून टाका व ती सत्तेखाली आणा. देवाने देव केलेले जे काही आशीर्वाद आहेत ते कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. आणि म्हणून जे तुम्ही अपत्यहीन आहात तर देवाने दिलेल्या अभिवचनाकडे तुम्ही लक्ष द्या. पवित्र शास्त्रामध्ये अशी काही उदाहरणं आहेत. अब्राहम शंभर वर्षापर्यंत त्यांना लेकरू बाळ झालं नाही, कारण सारा ही वांझ होती. त्यानंतर आम्ही पाहतो की इझाक आणि रिबिका, साराई वांझ होती, रिबिका वांझ होती. राहेलचं कूस बंद झालेलं होतं, हन्ना वांझ होती आणि मानवाची स्त्री त्याची बायको ही वांझ होती.
अब्राम आणि सारा, इजाक आणि रिबिका, याकोब आणि राहेल आणि एलकान आणि हन्ना आणि नाहमो आणि त्याची पत्नी आणि जखर्या आणि अलिशिबा, हे जोडप्यांचं जीवन चरित्र जर आम्ही बघितलं तर हे लोक नीतिमान, सात्विक, सरळ, देवाचे जे काही विधी आहेत ते देवाचे विधी पाळणारे असे ते लोक होते. आणि आशेने ते देवा देवाच्या आशीर्वादाची ते अपेक्षा करत असत. आणि म्हणून देवाचं वचन तुमच्यासाठी आहे, जे कोणी त्याचा धावा करतात, जे खऱ्या भावाने त्याचा धावा करतात, त्या सर्वांना परमेश्वर जवळ आहे. तो आपले भय धरणाऱ्याची इच्छा पुरवितो व त्यांची आरोळी ऐकून त्यांना तारतो. निश्चित रीतीने माझा देव त्याच्या वचनाप्रमाणे ती तुम्हाला संतती हे प्राप्त होईल. आणि म्हणून खंबीर व्हा, हिंमत धरा, आशेने हर्षित व्हा, संकटात धीर धरा. कारण स्तोत्रकर्ता म्हणतो, स्तोत्र एकशे तेरा नऊ मध्ये म्हटलेलं आहे, तो वांज स्त्रीला गृहिणी करून मुलांची आनंदी माता करतो. परमेश्वराचे स्तवन करा. आणि देवबाप, जे तुम्ही देवाकडनं अपेक्षा करत आहात तो माझा देव निश्चित रीतीने त्याच्या गौरवासाठी तुमच्या अपेक्षा तो पूर्ण करो. इझाकाने आपल्या बायकोसाठी प्रार्थना केली. जे तुम्ही पती आहात त्या पतींनो, तुम्ही आपल्या पत्नीसाठी प्रार्थना करा. आणि इझाकाने प्रार्थना केली आणि देवाने त्यांना संतती दिली. आणि जे काही मी पाच सहा उदाहरणं तुमच्या समोर ठेवलेले आहेत, पुन्हा एकदा तुम्हाला सांगू द्या, अब्राम हा शंभर वर्षाचा झाल्यावर परमेश्वराने त्याला संतती दिली. इझाक चाळीस वर्षाचा झाल्यानंतर ते लग्न त्याने केलं आणि त्यानंतर बऱ्याच वर्षानंतर रेबेकाला पुत्र संतान हे प्राप्त झालं. याकोब, त्याची परिस्थिती तीच. याकोब आणि राहेल, एलकान आणि हन्ना. हन्नाचं उदाहरण आपल्या सर्वांना ते माहीत आहे की ते देवाच्या मंदिरात, देवाच्या सानिध्यामध्ये, देवाच्या सेवकाच्या समोर ती देवाला आरोळी मारत होती आणि जखऱ्या हा याजक होता. तरी पण देवबापाने त्यांची प्रार्थना ऐकली आणि त्यांच्या प्रार्थनेचं उत्तर त्यांना दिलं आणि देवबाप निश्चित रीतीने तुमच्या प्रार्थनेचं तो उत्तर देईल म्हणून प्रभूमध्ये आनंदित असा.